पवार भाजपसोबत जाण्याआधीच उद्धव ठाकरेंनी आपली एक चाल खेळली आणि महाविकास आघाडीच्या बाहेर पडले. स्वबळावर निवडणुका लढवणार आहेत. उद्धव ठाकरेंनी शरद पवारांची चाल ओळखली आणि आपला एकटं चलोचा नारा दिला. महाराष्ट्रातल्या ज्या विधानसभा होत्या त्यात महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. महायुतीच्या या आंधीमध्ये पानिपत झालं महाविकास आघाडीचं. sharad pawar गटाला सर्वात कमी जागा जिंकता आला, फक्त 10 आमदार निवडून आले. congressचं त्यात सुद्धा एक मोठ्या प्रकारे भगदाड पडलं, 16-15 जागांवर जिंकली फक्त congress पार्टी. आणि उद्धव ठाकरेंची सेना सुद्धा 20चा आकडा पार नाही करू शकली. मात्र यात आता स्वराज्य पातळीवरच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि इथं shivsena स्वतः एकटी लढणार आहे, UBT shivsena एकटी लढणार आहे, खास करून मुंबई महानगरपालिका, कारण ही महानगरपालिका 25 वर्ष तब्बल सत्ता शिवसेनेची होती. यावरून विचार करा की शिवसेनेने ह्या निर्णय का घेतलेला आहे. एकट्यावर आम्ही लढणार आहोत. संजय राऊतांनी सांगितलं की आम्ही एकदा ट्राय करून बघूयात काय होतंय, काय परिणाम होतोय. त्यामुळं त्यांनी ते स्पष्ट सांगितलं. congressने राष्ट्रवादी व शिवसेनेवर जो आहे तो सर्व आरोप केले. राष्ट्रवादीच्या अमोल कोल्हेंनी सुद्धा सांगितलं की स्पष्टपणे सांगितलं की shivsena जी ती झोपलेली आहे आणि मणका मोडलाय congressचा अजूनही. त्यामुळं आता आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, महाविकास आघाडीत कुरघोडी घडून येत आहेत. मात्र दुसरीकडे विचार केला तर congressने सुद्धा आता इथून स्वबळाचा नारा हळूहळू देण्यास सुरुवात केली आहे. महाविकास आघाडी इथून मात्र संपुष्टात येऊ शकते. पवारांनी सुद्धा आपले हात मागं घेतलेले आहेत, नाराज आहेत पवार दोघंही पार्ट्यांवर. आता इथून पुढे हा प्रवास कसा असेल, काय वाटतंय सांगायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.